जळगावसह राज्यातील 15 जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट. दीपनगर परिसरात बिबट्याचा मुक्त संचार होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. भुसावळ शहरात मोकाट गुरांचा वाहतुकीस अडथळा होत असल्याने नागरिक त्रस्त. मुक्ताईनगर येथे मंत्री रक्षा खडसेंच्या पेट्रोल पंपावरील दरोड्यातील सहा आरोपी अटकेत. सोने चांदीच्या दरात पुन्हा वाढ, सोन्याने 1,27 लाखांचा टप्पा गाठला. इंदोरमध्ये 24 किन्नरांचा सामूहिकपणे आत्महत्येचा प्रयत्न. महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण ई-केवायसीची मुदतवाढ, सर्व्हर सुधारणा सुरू. भुसावळातील नाहाटा महाविद्यालयातर्फे खेड्याकडे चला अभियान संपन्न. भुसावळात 16 वर्षीय तरुणाचे अपहरण करून अमानुष मारहाण. जळगाव जिल्हा सहकारी बँकेकडून आणखी 300 कर्मचाऱ्यांची भरती.